नमस्कार, Student Academy आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्पीड म्हणजे काय, एकदम सोप्या पद्धतीनं. स्पीडची डेफिनेशन काय असते? Distance travelled per unit time is called at speed. म्हणजे पर्टिक्युलर टाइम मध्ये किती डिस्टन्स कव्हर केलेला आहे त्याला आपण काय म्हणता? स्पीड म्हणता. हे स्पीडचा फॉर्म्युला झाला, डिस्टन्स अपॉन टाइम. आणि त्याचा SI unit काय? Metre per second. तर आपण एक प्रॅक्टिकल एक्झाम्पलद्वारे याला समजून घेऊ. सुजल इथे, तर सुजल इथून डिस्टन्स त्याचं ट्रॅव्हल करणं स्टार्ट करणार आहे आणि थोडं जो डिस्टन्स ट्रॅव्हल करणार आहे, आपण किती सेकंदामध्ये तो किती डिस्टन्स ट्रॅव्हल करते ते फाइंड आउट करू. तर मी टाइम स्टार्ट करायला, तू स्लोली चालणं स्टार्ट कर. थांब इथे बाहेर, हां स्टार्ट कर, चल येऊ दे सगळं मागून पूर्ण. आता थांब इथं. ओके, तर इथं थांबलेला आहे आणि 9 सेकंद झालेत, म्हणजे जवळपास आपण याला पकडणार आहोत 10 सेकंद पकडणार आहोत आणि डिस्टन्स किती ट्रॅव्हल केलंय ते मोजून घेणार आहोत. तर इकडे सलमान, इथून सुजलनं चलणं स्टार्ट केलं होतं आणि आपण ते डिस्टन्स मोजून घेणार आहोत. हा इनिशियल पॉईंट पकड, ठीक आहे. इथे इथे हे झालेलं आहे 300 सेंटीमीटर इथपर्यंत. इथे ठेव, हे झालेलं आहे 300 सेंटीमीटर. आता आपण समोर चाललो, तिथून ठेव इथपर्यंत. कुठं होतास रे सुजल? हे 210 जवळ यशवंत, हे झालेलं आहे 210 सेंटीमीटर, म्हणजे टोटल 510 सेंटीमीटर सुजलनं डिस्टन्स ट्रॅव्हल केलंय 10 सेकंदात. तर आपण त्याची स्पीड पाहणार आहोत इकडे. तर पहा, स्पीडचा फॉर्म्युला काय होता? Distance upon time. Distance होतं 510 सेंटीमीटर, याचा अर्थ 5.10 मीटर, म्हणजे डिस्टन्स आपलं 5.10 मीटर झालेलं आहे. आणि आपण काय घेणार आहोत? टाइम. टाइम किती आला होता आपला? अप्रॉक्सिमेटली 10 सेकंद. हे मीटर पर सेकंद, म्हणजेच 10 जर याला डिवाइड केलं तर 0.510 मीटर पर सेकंद हे त्याची काय राहणार आहे? स्पीड राहणार आहे. म्हणजे एका सेकंदामध्ये 0.5 मीटर एवढं त्यानं डिस्टन्स कव्हर केलेला आहे असं आपण म्हणू शकता. धन्यवाद.